तर नमस्कार माझ्या सर्व बंधू भगिनींनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत की घरकुल कोण्या कोण्या लाभार्थ्याला मिळणार व त्याची प्रक्रिया काय आहे, म्हणजे आपल्याला फॉर्म कसा भरायचा काय नाही आणि आपल्या महाराष्ट्राला एकूण घरकुल किती मंजूर झालेले आहेत. तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या गेल्या व्हिडिओ बघून घ्या, बघला नसेल तर त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्याला कसा कसा लाभ घेता येणार आहे या सुविधेचा, आणि जेणेकरून आपल्याला आपल्या घरकुलचे पैसे मिळावे. याच मार्गासाठी मी आपल्याला काही गोष्टी सांगतो जे आपल्याला काही अजून अशा न्यूजपेपरवरून ते कळालेले आहेत, ते आपण जाणून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला माहितीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. तर जाणून घेऊया काय म्हणत होते. आता लाडकी बहीण योजने मोठी घोषणा, घरकुल योजनेत लाभ मिळणार, तब्बल इतकी घरं मंजूर किती झाली हे तर आपल्याला मी पहिले सांगितलेलं आहे. 20 लाख घरे मंजूर झालेली आहेत. सरकारने लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा केली आहे. यामुळे आता महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याबाबत माहिती दिली आहे. महायुतीचं सरकार गेल्या अंतिम अर्थसंकल्पना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. या योजनेला काही वेळात लोकप्रिय झाली. याच काहीच परिणाम निवडून आले, पण ही माहिती आपल्या काही कामाची नाही. लाडक्या बहिणींसाठी होती थोडीफार, ती काही तुम्हाला सांगणार नाही, जाऊ द्या. तर हे ऐकून घ्या आपल्या कामाची वस्तू, जेणेकरून आपल्याला घरकुलाची माहिती कळेल या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्रातील नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेचे मोठा लाभ मिळाला आहे. यातही लाडक्या बहिणींसाठी मोठ्या महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना घरकुल योजनेत लाभ मिळणार आहे. 13 लाखपेक्षा जास्त घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. वर्षात 20 लाखापेक्षा जास्त घरे मिळणार आहेत, अशी घोषणा केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केली आहे. यामुळे आता सरकारला लाडक्या बहिणीच्या पूर्णपणे पाठीशी असलेले दिसत आहे. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आज आनंदाचा दिवस आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारने 6.5 लाख घरे मंजूर केली आहेत. मात्र आता यात वाढ करण्यात आलेली आहे. आता 13 लाख घरे या योजनेअंतर्गतून मंजूर करण्यात आली आहे. याविषयी गरिबांसाठी 20 लाख घरे देण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे. मोदी सरकारने महाराष्ट्राला दिलेली ही मोठी भेट आहे. आतापर्यंत कोणत्याच राज्याला एका एका दिवसात या योजनेचा इतका लाभ मिळाला नाही. या योजनेसाठी 26 लाख अर्ज आले आहेत. तुम्ही पण केला आहे का अर्ज? कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपल्याला कळेल की तुम्ही पण अर्ज केलेला आहे. मात्र आता 20 लाख अर्ज मंजूर करण्यात आले आहे. उर्वरित अर्जदारांना आपलं पुढील वर्षी घरे देऊ, तशीच एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. यात काही निकषामुळे ज्यांना खरंच गरज आहे त्यांना घर देण्यात येणार आहे. तसेच नव्या सर्वेक्षणातून कोणतीही बेघर राहणार नाही. बेघर लोकांना पुढील 5 वर्षात घर देण्याचा संकल्प मोदी सरकारने केला आहे. मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे आभार मानतो, असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
या योजनेचा लाभ आता लाडक्या बहिणींनाही मिळणार आहे. याचे आता लाडक्या बहिणींचे आनंदाचे वातावरण आहे. तसेच महायुती सरकार लाडक्या बहिणीसाठी नेहमीच प्रयत्नशील असल्याचे दिसून आले आहे. तर लाडक्या बहिणींनो, लागा कामाला, फॉर्म भरून घ्या आपापले घरकुलचे, जेणेकरून आपल्याला पण घरकुल मिळेल. आपला फायदा बघा, सरकार येतील जातील, पण तुम्ही घरकुल भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचे पैसे पण मिळतील आणि आपलं घर पण होऊन जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपली काही मदत होईल. धन्यवाद.